भगवान baba hanumanji को प्रणाम. महान त्यागी baba jumdevji को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव कर्माच्या फळाची अपेक्षा होती फक्त स्वकर्मवार तत्व शब्द नियमांना जोपासून कर्म आले योग्य वळणांवर. माझे नाव श्री राजेश टीकारामजी बोकडे आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा प्रथम अनुभव मार्गात येण्याचे कारण सादर करीत आहे. मार्गात येण्याआधी माझ्या कुटुंबात माझे आईवडील आणि मी असे आम्ही तिघेजण होतो. माझ्या मोठ्या भावाने स्व मनाने लग्न केल्यामुळे माझा भाऊ आमच्यापासून दूर राहत होता. मी महाविद्यालयात असताना माझा अभ्यासात मन लागत नव्हता. तसेच माझी आई नेहमीच आजारी असायची. कुटुंबात आम्ही कमावते दोघे होतो, माझे वडील व मी. माझे वडील स्त्री सौंदर्य प्रसाधनाचे साहित्य विकण्याचा ठेला चालवायचे आणि मी कंपनीत कामाला होतो. माझी कमाई फक्त माझ्या शिक्षणापुरती मर्यादित होती. माझ्या वडिलांच्या मिळकतीवर घर चालायचे. माझी आई नेहमी आजारी असायची. तिला नेहमी कुठला ना कुठला आजार होत असायचा. तसेच मी अभ्यासाला बसलो की माझे डोके दुखायचे. मला स्पष्ट दिसायचे नाही. माझ्या वडिलांचा व्यवसाय मर्यादित होता. त्यातून फक्त घर चालत होते. आमच्या घरी अनेक देवी देवतांचे पूजन होत होते. अनेक देवांची आम्ही नेहमी पूजा करीत असायचो. अनेक देवांना आमचे दुःख सांगत असायचो, परंतु काही फायदा होत नव्हता. आम्ही ज्यांच्याकडे किरायाने राहत होतो त्यांचे नाव श्री जनार्दनजी वाघ होते. ते मंडळाचे माजी अध्यक्ष श्री वाघ साहेबांचे लहान भाऊ होते व ते बाबांचे सेवक होते. त्यांना आमच्या दुःखाबद्दल माहिती होती. तेव्हा त्यांच्याकडूनच आम्हाला मार्गाप्रती मार्गदर्शन मिळाले. त्यांनी सांगितले की या मार्गामध्ये मरावे लागते. घरी असणाऱ्या देवी देवतांचे विसर्जन करून एका भगवंताच्या चरणी मरावे लागते. आम्ही तयार झालो. अगोदर आम्हाला सर्व देवी देवतांच्या प्रतिमा व मूर्तीचे विसर्जन करायला लावले. आम्ही सर्व विसर्जन केले. त्यानंतर आम्हाला त्यांनी तीन दिवसाचे साधे कार्य करायला सांगितले. त्या तीन दिवसांच्या कार्यामध्येच आम्हाला फरक जाणवला. नंतर आम्हाला निवासस्थानी नेण्यात आले. तिथे सखुबाई ठुबरीकर आई होत्या. त्यांनी परत एकदा मार्गदर्शन करून कार्य दिले. त्यात आमचे दुःख दूर झाले. नंतर मंडळाकडून श्री वाकोडीकर काकाजींची मार्गदर्शक म्हणून नेमणूक झाली. नंतर आमचे कार्य मंडळाच्या अंतर्गत वाकोडीकर काकाजी यांच्याकडून सुरू झाले. तीन, सात, अकरा, एकवीस नंतर तीन महिन्यांचे साधे कार्य देण्यात आले.
आम्हाला भगवंत कृपेने फार मोठे योग मिळत गेले. माझी आई चांगली झाली होती. तसेच माझ्या डोळ्यांनी मला कमी दिसण्याचा जो त्रास होता तो पण बंद झाला. माझे शिक्षण सुद्धा चांगले सुरू झाले होते. नंतर आम्हाला बेचाळीस दिवसाचे त्यागाचे कार्य मिळाले. ते सुद्धा भगवंत कृपेने चांगल्यारीत्या पार पडले. नंतर त्यागाचे हवन होऊन नऊ मासिक हवन सुद्धा पार पडले. नंतर श्री वाकोडीकर काकाजींनी काही कारणास्तव मार्गदर्शक पदाची जबाबदारी सोडून दिली. त्यांच्याकडून शब्दाची सोडवणूक करून मार्गदर्शक श्री मोहाडीकर काकाजी गट नंबर सहा यांच्याकडून कार्य घेण्यास सुरुवात केली. तीन ते चार वर्षाच्या कालावधीत माझा मोठा भाऊ जो आमच्यासोबत राहत नव्हता तो सुद्धा आमच्याजवळ परत आला. त्यानंतर तो सुद्धा काही दिवसांनी मार्गात आला. त्यानंतर कालांतराने माझे लग्न झाले. लग्नानंतर मी न्यू डायमंड नगर, खरबी रोडला राहायला आलो. नंतर मला सुद्धा अकरा दिवसाचे त्यागाचे कार्य मिळाले. त्यागाच्या कार्याची समाप्ती झाल्यानंतर भवनातून मला माझ्या नावाने भगवंताची प्रतिमा मिळाली. माझे लग्न झाल्यावर आम्हाला लग्नानंतर अकरा दिवसाचे त्यागाचे कार्य देण्यात आले होते, परंतु त्या कार्यात आमची चूक झाली. ती चूक अशी होती की आम्ही त्यागाच्या कार्यात मर्यादेचे पालन केले नव्हते. तसेच त्या झालेल्या चुकीची सोडवणूक पण केली नाही. त्यागाचे हवन सुद्धा झाले. मग आम्ही संसाराची नवी सुरुवात केली. काहीच दिवसांनी मी केलेल्या चुकीमुळे कामावर त्याचा परिणाम होऊ लागला. तरी पण माझी चूक माझ्या लक्षात येत नव्हती. शेवटी मी पूर्णपणे त्रासून गेलो होतो. नंतर एका सेवकाशी चर्चा करीत असताना माझी चूक लक्षात आली. तसेच आम्ही आमच्या मार्गदर्शकाकडे गेलो व त्यांना त्यागाच्या कार्यामध्ये झालेली चूक सांगितली. त्यानंतर त्यांनी पुन्हा अकरा दिवसाचे त्यागाचे कार्य करायला लावले. त्यावेळेस माझी भाची सुद्धा आमच्यासोबत राहत होती. ती सुद्धा सर्व नियमाचे पालन करायची. आम्ही सर्व त्यागाचे कार्य करू लागलो, परंतु भगवंताला ते मंजूर नव्हते. ते कार्य सुद्धा माझ्या भाचीमुळे खंडित झाले. त्यानंतर दुसऱ्यांदा अकरा दिवसाचे त्यागाचे कार्य देण्यात आले, परंतु माझ्या आईने बाहेर दुसऱ्याच्या हातचे पाणी पिल्यामुळे पुन्हा एकदा त्यागाचे कार्य खंडित झाले.
तिसऱ्यांदा आम्ही कार्यासाठी गेलो असता काकाजी आमच्यासोबत कठोरपणे बोलले की, चुकी तुमच्या दोघामुळे झाली. आता तुम्ही आपले स्वयंपाक वेगळे करून त्याग घडवा. नंतर आम्ही पती पत्नी दोघांनीच मिळून त्यागाचे कार्य केले व परमेश्वरी कृपेने ते कार्य व्यवस्थित पार पडले. हवन कार्य झाल्यावर आम्ही पुन्हा माझ्या आईवडील व माझ्या भाचीसोबत एकत्र राहू लागलो. कालांतराने माझ्याजवळ फारसे काम नसल्याने माझी परिस्थिती चांगली नव्हती. त्यामुळे माझे आईवडील व माझी भाची वेगवेगळे राहू लागलो. माझी पत्नी गर्भवती असताना उद्या काय करावे हे सुद्धा आम्हाला कळत नव्हते. अशी एकदम वाईट परिस्थिती होती. परंतु कुठलीही समस्या न येता परमेश्वरी कृपेने आम्हाला एक छान बाळ लाभले. आम्हाला परमेश्वरी कृपेवर विश्वास होता. काही दिवसाने माझ्या प्लॉटच्या कामाची सुरुवात झाली. त्यामुळे माझी थोडी परिस्थिती चांगली होऊ लागली. एके दिवशी आमची पुन्हा त्यागाचे कार्य करण्याची इच्छा झाली. परंतु माझ्या पत्नीने नकार दिला, कारण ते दिवस हिवाळ्याचे होते. माझ्या पत्नीला जन्मतः वायजळ होते. तिची त्वचा फाटायची व त्यातून रक्त सुद्धा यायचे. मी तिला म्हटले की परमेश्वरावर विश्वास ठेवून कार्य करू. तेव्हा ती तयार झाली. नंतर अकरा दिवसाचे त्यागाचे कार्य सुरू झाले. कार्यात मी शब्द ठेवले की माझ्या पत्नीचे वायजळ दूर करा. परमेश्वराने आमचे ऐकले. जे कधी कोणत्या स्किन स्पेशालिस्टने झाले नाही ते जन्मतः वायजळ तिचे नेहमीसाठी दूर झाले व तिची त्वचा आता साधारण आहे. आता परमेश्वरी कृपेने आम्ही सुखी व समाधानाने जीवन जगत आहोत. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. नमस्कार. नाव श्री राजेश टीकारामजी बोकडे. पत्ता न्यू डायमंड नगर, खरबी रोड, नागपूर. सेवक क्रमांक पंधरा हजार तीनशे अठरा. मार्गदर्शक श्री चुडामनजी मोहाडीकर. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.